Aarpar म्हणजे जसं आमचं टॅगलाईन म्हणतंय की सगळं थेट आहे, म्हणजे अदलं मधलं काहीच नाहीये आमच्याकडे.
हम्म. काही नसतं, बरोबर.
जसं म्हणतो ना की असं इमोशन्स असा चोथा होता असं म्हणतात ना, तसं आहे ऍक्च्युली ते.
हम्म. <laughs> ओके.
बारा सप्टेंबरला आमच्या दोघांचाही वाढदिवस आहे आणि आणि बारा सप्टेंबरला आमची फिल्म रिलीज होतीये.
क्या बात. वा. नमस्कार, मी गणेश Achwal, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. निमित्त आहे एका नव्या कोऱ्या मराठी चित्रपटाचं, ज्याचं नावच भन्नाट आहे, ज्याचा टीझर लॉन्च झालेला आहे, ज्याची तीन गाणी आतापर्यंत आम्ही बघितली आहेत, अजूनही बरीच काही असणार आहेत, ते आपण त्यांनाच विचारणार आहोत. पण त्या चित्रपटाचं नाव आहे Aarpar. तर Aarpar म्हटल्यानंतर तुम्ही ते पोस्टर बघत असाल, वरती एक टॅगलाईन आहे, प्रेमात अदलं मधलं काही नसतं. तर मी काही जास्त त्याबद्दल बोलणार नाही. Lalit Prabhakar आणि Hruta Durgule माझ्यासोबत आहे आणि सर्वप्रथम मी ऋताला अभिनंदन करणार आहे, कारण काही महिन्यांपूर्वीच जो राज्य चित्रपट पुरस्कार सोहळा झाला त्यावेळेला तिचा जो पहिला चित्रपट होता अनन्या, त्याचं पदार्पणाचं सर्वोत्कृष्ट पदार्पण, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पदार्पणासाठीचं अवॉर्ड तिला मिळालं, त्याबद्दल अभिनंदन करतो.
Thank you, thank you, thank you so much.
त्यानंतर बरेच तुझे चित्रपट आम्ही बघितले, पण Aarpar मध्ये नेमकं काय काय आहे? प्रेमात अदलं मधलं काही नसतं म्हणजे काय?
आम्ही पहिल्यांदा एकत्र काम करतोय, मी आणि ललित.
हम्म.
आणि Aarpar म्हणजे जसं आमचं टॅगलाईन म्हणतंय की सगळं थेट आहे, म्हणजे अदलं मधलं काहीच नाहीये आमच्याकडे.
हम्म. काही नसतं, बरोबर.
आणि ही टिपिकल अशी म्हणजे सगळं गुडी गुडी लवी डवी असं काही नाहीये त्यात. It's व्हेरी रिअलिस्टिक आणि एकदम असे सगळे इमोशन्स, दोन एक्स्ट्रीम माणसं जेव्हा एकत्र येतात तेव्हा काय गोंधळ घालतात किंवा काय होतो, जसं म्हणतो ना की असं इमोशन्स असा चोथा होता असं म्हणतात ना, तसं आहे ऍक्च्युली ते.
हम्म. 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 <laughs> ओके.
कसं ते हा, सगळं सगळं एक्स्ट्रीम.
भावनांचा उद्रेक.
सो त्यासाठी म्हणजे आमच्या फिल्ममध्ये सगळे भाव आहेत, सगळे रस आहेत, त्यामुळे I am very sure की ते प्रत्येकाला म्हणजे, आणि प्रेम ही खूप युनिव्हर्सल भावना आहे, म्हणजे जेनेरिक टर्म आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
म्हणजे म्हणजे माझ्या आई वडिलांच्या वयोगटालाही ती आवडणार आहे, जेनझी माझा भाऊ आहे त्यालाही फिल्म आवडणार आहे, आम्हालाही आवडणार आहे, सगळ्यांनाच आवडणार आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे त्याला काही असं लिमिट नाहीये किंवा एक असं ठराविक टीजी नाहीये, टार्गेट ऑडियन्स नाहीये.
हम्म. हम्म. हम्म.
ते प्रेम असल्यामुळे ते सगळ्यांनाच कधीतरी कोणाच्या तरी आपण प्रेमात पडलेलो आहे, कधीतरी आपला हार्टब्रेक झालेला आहे, त्यामुळे ते प्रत्येकाची गोष्ट आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि दोन पात्र आहेत अमर प्राची, ते दोन तास एकदम मजा करणार आहेत.
हम्म.
<laughs> येस, एक्झॅक्टली.
खिळवून ठेवणार ऑडियन्सला. हम्म.
आणि त्यासाठी बारा सप्टेंबरला आमच्या दोघांचाही वाढदिवस आहे आणि आणि बारा सप्टेंबरला आमची फिल्म रिलीज होतीये.
क्या बात. वा.
So we are very excited.
Birthday gift असणार आहे. हो.
हो, पण ऍक्च्युली ऑडियन्सने आम्हाला द्यायचंय थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघून.
अच्छा, ओके. नक्कीच नक्कीच नक्की नक्कीच नक्की.
या
आणि त्याचे अभिप्राय पण येतील, आपण चॅनलद्वारा प्रमोट पण करू, सगळं होईल.
डेफिनेटली.
मी ललितला विचारणार आहे, ललित, तू चित्रपट निवडताना एकदम खूप विचार करून निवडतोस, म्हणजे बराबर बराबर खूप चित्रपट केले असं नाही, तर जे चांगले असतात तेच तू घेतोस. आरपारची जेव्हा ऑफर तुला आली त्या क्षणाला काय भावना होत्या?
मी वाट बघत होतो अशा एखाद्या सिनेमाची जो एकतर रोमॅन्टिक असेल, कारण मी बऱ्याच मी जे काही सिनेमे याच्या आधी केलेत त्यात असं डिरेक्टली रोमॅन्टिक असा सिनेमा नव्हता कुठला, किंवा मला ज्या पद्धतीचा रोमॅन्टिक सिनेमा करायचा होता, लव्ह स्टोरी करायची होती, तशी मी नव्हती केली.
हम्म. हम्म.
तर मी त्याच्या शोधात होतो आणि जेव्हा मी ऐकलं स्क्रिप्ट तेव्हा मला असं वाटलं की ही ही रिलेटेबल पण आहे, नुसतीच लव्ह स्टोरी नाही आहे, तर ती रिलेटेबल आहे.
हम्म. हम्म.
मी स्वतःला त्या कॅरेक्टरमध्ये बघू शकतोय, मी किंवा लोकांना मला त्या कॅरेक्टरमध्ये बघायला आवडेल असंही मला वाटलं.
हम्म.
आणि खूप सुंदर स्क्रिप्ट लिहिलं होतं, कारण नंतर एक्झिक्युशनचा भाग येतो की ती व्यक्ती एक्झिक्यूट कसं करेल किंवा काय करेल, ते तुम्ही जोपर्यंत एक्झिक्यूट करत नाही तोपर्यंत तुम्हाला कळत नाही.
हम्म.
पण लिहिलेलंच एवढं क्लिअर होतं, ती क्लॅरिटी तुम्हाला त्याच्यातनं कळते आणि तो विश्वास त्याच्यामुळे मिळतो तुम्हाला.
हम्म.
तर ते तो विश्वास मला मिळाला त्या स्क्रिप्टमधून.
बरोबर. चित्रपटातली गाणी आम्ही बघितली जी आतापर्यंत प्रदर्शित झाले आणि कालच ते वेडिंग सॉन्ग आम्ही बघितलं छत्तीस गुण. तर एकंदरीतच लग्नासाठी छत्तीस गुण जुळणं महत्वाचं असतं, याबद्दल तुमचा से काय, तुमचं म्हणणं काय? <laughs> काय नेमकं आवश्यक आहे? छत्तीस गुण जुळणं आवश्यक आहे का काय?
माझा या गुणांवर विश्वास नाहीये.
हम्म.
माझं मला असं वाटतं की तुमचे शंभर गुण जुळले पाहिजे, त्याच्यामुळे मी त्या गुणांवर विश्वास ठेवतो
बर. हम्म.
की ज्याच्यामध्ये मला वाटतं की तुमच्या ज्या कम्पॅटेबिलिटी म्हणून ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या जुळल्या की मग तुम्ही सगळं बाकीच्या गोष्टी जुळवून घेतात, सांभाळून घेतात.
हम्म. हम्म. बर.
पण हे छत्तीस गुण जुळणं आपल्याकडे मला वाटतं की बऱ्याच ठिकाणी तरी असं आहे की चांगलं नाही मानलं जात.
हम्म. हम्म.
छत्तीस पैकी छत्तीस गुण जुळणं हे चांगलं नाही मानलं जात.
बरोबर आहे. करेक्ट. हम्म.
पण मग जर तुमचे छत्तीस गुण जुळले असतील आणि तरी तुम्हाला एकत्र राहायचं असेल तर मग तुम्हाला काय संकटांना समोर जावं लागू शकतं, किंवा मग ते किती एक्स्ट्रीम असतील ही पात्र आणि काय वेडे असतील किंवा काय त्यांनी जगाला, त्यांच्या आजूबाजूच्या जगाला वेडं करून सोडलं असेल, तर ती ही गोष्ट आहे Aarpar मधली.
<laughs> हम्म. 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 बरं, तू काय सांगशील छत्तीस गुणांबद्दल?
अ, मला वाटतं की मन जुळले की हे गुण बिण जुळतात.
हम्म.
म्हणजे त्यासाठी एक छत्तीस गुण हा किंवा एक अ, पत्रिका बघून किती गुण जुळतात त्यावर रिलेशनशिपचं भवितव्य नाही ठरत असं मला जेन्युइनली वाटतं.
हम्म. खरंय. हम्म.
कारण लाईक ललित सेड की एकदा का मन जुळली की तुम्ही ते जमवून घेता आणि हे खूप सब्जेक्टिव्ह आहे.
बरोबर. हम्म.
म्हणजे प्रत्येकासाठीची म्हणजे आता एक बकेट लिस्ट असते, you know partner कसा हवा याची, तर कदाचित जे माझ्या लिस्टमध्ये असेल ते कदाचित माझ्या पार्टनरच्या नसेल, may be, I don't know.
बरोबर. खरंय खरंय खरंय. हम्म. हम्म.
तर त्याची ती खूप वेगळी, त्यामुळे it's very subjective. तर I feel की यार मुळात एक माणूस म्हणून तुम्ही आधी एकमेकांना कळायला लागला तर बाकी सगळं खूप बाह्य, म्हणजे सगळं एक्सटर्नल आहे, त्यामुळे ते तुम्ही जुळवून घेता.
खरंय. बरोबर.
आणि ऍक्च्युली काय छत्तीस गुण जुळणं हे खूप रेअर पण असतं,
हो.
या.
म्हणजे हे खूपच जास्त रेअर असतं, आपल्याला सहसा असं सापडत नाही.
हम्म. हम्म.
तर असेच रेअर आहेत हे दोघं, अमर
रेअर.
अमर प्राची.
आणि प्राची, आणि म्हणून त्यांची गोष्ट होऊ शकली, कारण अशा रेअर लोकांच्याच गोष्टी बनतात, त्यांचेच किस्से बनतात.
अमर आणि प्राची. बरोबर. हम्म. खरंय.
तुमच्या मिळमिळीत आणि अशा लोकांच्या अशा म्हणजे तशा लोकांच्या गोष्टी नाही बनत, कारण ते आपण बघतच असतो आजूबाजूला.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तुम तुम्हाला अशाच लोकांच्या गोष्टी बघायला आवडतात की जे जे एक्स्ट्रीम आहेत, जे आपल्याला हवं हवंसं वाटतं किंवा आपल्याला आपल्याला असं वाटतं की अरे यार मी याच्यासारखा असलो असतो तर.
बरोबर. हम्म. खरंय.
तर ते ते दाखवणारी ही जोडी आहे, ती रेअर जोडी आहे.
जोडी. गाण्यांबद्दल आपण बोलतोय, मला सांगायला आवडेल की तीन गाणी आपण बघितलेली आहेत आणि अजून किती गाणी येणार आहेत. आणि आता ते जे जागरण गोंधळ असा जो आपला फोक सॉन्ग आहे, गोंधळाचं जे गीत आहे ते पण बघितलं. चित्रपटाची कथा पुढे नेते असं त्यातनं थोडं थोडं रिव्हील होतंय.
बरोबर.
तर गाण्यांबद्दल एक जिव्हाळ्याचा प्रश्न असतो आपला, त्याबद्दल काय सांगशील?
उत्तम संगीत दिग्दर्शक आम्हाला लाभलाय गुलराज सिंग, कारण त्याच्यावर खूप मोठी जबाबदारी होती.
हम्म. येस. बरोबर.
एकतर लव्ह स्टोरी, त्यात ती म्युझिकल लव्ह स्टोरी, कारण आठ गाणी आहेत आमच्या सिनेमामध्ये.
हम्म. हम्म. वा.
सो मला मला असं रिसेंटली आठवत नाही की एखादी आत्ताची जनरेशन मधली आत्ताची युथफुल अशी फिल्म आणि त्याच्यामध्ये आठ गाणी असतील, अशी मराठी फिल्म मला आत्ताच्या याच्यामधली नाही आठवत आहे कुठली.
हम्म.
तर त्याच्यावर खूप जास्त जबाबदारी होती <laughs> गुलराजवर, कारण अशी गाणी तयार करणं की ती फक्त गाणी म्हणून नाही येणार, कारण आत्ताच्या काळात तुम्हाला ते पण बघावं लागणार आहे की नुसतीच जर गाणी आलीत सिनेमामध्ये तर ती लोकांना बोर करू शकतात, लोकांना ती सिनेमातून बाहेर टाकू शकतात.
हम्म. बरोबर. हम्म. हम्म.
त्यामुळे अशी पण गाणी हवी होती आम्हाला की जी सिनेमाची गोष्ट पुढे घेऊन जाते.
करेक्ट.
आणि त्याचे जॉनर पण वेगवेगळे आहेत.
खरंय.
म्हणजे Aarpar सारखं गाणं तुम्ही ऐकलं तर ते एक वेगळंच रोमॅन्टिक आणि एक अतिशय एक्स्ट्रीम लेवलचं रोमॅन्स, एक्स्ट्रीम असं ते गाणं आहे.
हो. हम्म. हम्म.
मग जागरण गोंधळ आपण बघितलं की त्याच्यामध्ये जरी ते आपलं फोक सॉन्ग असलं तरी सुद्धा त्याच्यामध्ये काहीतरी त्यांनी एक नवीन टेक्नो सुद्धा गोष्टी ऍड केलेल्या आहेत.
हो. बरोबर आहे.
आणि मग आपण लग्नातलं गाणं ऐकलं, आता अजून अशी बरीच गाणी येणार आहेत.
हम्म.
मग त्याच्यामध्ये जॅझच्या बेस मधली काही दोन गाणी आहेत, त्याच्यानंतर ठुमरी आहे, तर अशी खूप वेगवेगळी गाणी आहेत.
बरं. अच्छा. वा. कम्प्लीट म्युझिकल पॅकेज आहे म्हणजे. हम्म.
हा, आणि याच्यामध्ये मला वाटतं की आमचे लिरिसिस्ट जे आहेत सगळे त्यांचाही खूप मोठा हात आहे. मनोज यादवजी, जितेंद्र जोशी, त्याच्यानंतर स्वप्नील चव्हाण, वैभव जोशी या लोकांनी ही गाणी लिहिली आहेत.
हम्म. हम्म.
तर यांची ही टीम जी आहे ना, त्यांनी अतिशय सुंदर काम केलंय.
वा. खरंय. हम्म.
आम्ही खूपच लकी आहोत की आम्ही या सिनेमाचा भाग आहोत आणि आमच्या सिनेमाला हे असं संगीत मिळालंय की जे जे लोकांना लक्षात राहील.
बरोबर आहे. आता मी दिग्दर्शकाकडे येणार आहे. अं, मला विचारायचं आहे ऋताला की अनेक दिग्दर्शकांबरोबर तू काम केलेलं आहेस आणि या चित्रपटाच्या दिग्दर्शकाबद्दल काय सांगशील? दोघांनाही सांगा म्हणजे.
गौरवची पहिली फिल्म आहे, त्यांनी लिहिली पण आहे आणि त्यांनी गौरव पत्की आणि तो त्यांनी डिरेक्टही केली आहे.
हम्म. गौरव पत्की. हम्म.
पण म्हणजे जेव्हा स्क्रिप्ट वाचली ना किंवा जेव्हा त्यांनी ऐकवली तेव्हा असं वाटतच नाही की ती त्याची पहिली फिल्म आहे.
हम्म.
म्हणजे त्यांनी ती इतकी डिटेल्ड लिहिली आहे. आणि ऑल्सो the best part काय आहे की तो खूप अकोमोडेटिंग आहे.
बरोबर.
म्हणजे सगळं माझंच खरं आणि आता हे असंच झालं पाहिजे हा त्याचा अप्रोचच नाही आहे. त्यामुळे ललित जेव्हा या प्रोजेक्टमध्ये इन झाला तेव्हा डेफिनेटली हे कळते, कारण मी खूप नंतर आले आहे ह्या प्रोजेक्टमध्ये, की त्याच्यात किती ललितचे पण इनपुट्स आहेत, कारण ऑब्व्हियसली त्यांनी खूप आता काम केलेलं आहे, त्याचाही एक्सपिरियन्स आहे, त्यात तो आता ह्या फिल्ममध्ये को प्रोड्युसर आहे.
हम्म, हम्म. हम्म. प्र- प्रश्नच नाही तेच.
So Gaurav has been really very accommodating आणि he gets it.
अच्छा. हम्म.
आणि आत्ता he is a very young director, त्यामुळे I think आमची वाईब तिघांची खूप जास्त, आमच्या सिनर्जीज एकदमच इन सिंक होत्या आणि मला त्याच्यावर खूपच म्हणजे खूप मजा आली काम करताना, कारण he is a म्हणजे तो असा माणूस आहे ना ज्याचा इमोशनल क्वोशंट खूप जास्त हाय आहे, त्यामुळे ना त्याला समजून सांगायला लागत नाहीत गोष्टी, त्याला कळतात.
बरोबर. वा. हम्म. कळलं.
त्यामुळे ते समजून सांगण्याची जी प्रोसेस आहे त्याच्यात एनर्जीच जात नाही तुमची.
बरोबर.
So I think that is a very beautiful thing समजा तुम्हाला असा डिरेक्टर मिळतोय, कारण तुम्ही जे पोर्ट्रे करायचा प्रयत्न करताय ते त्याला कळतंय, कारण शेवटी तो आपला पहिला ऑडियन्स म्हणजे आमचा पण स्क्रीन, कारण मॉनिटर तो बघतोय असं.
खरंय. बरोबर आहे. बरोबर आहे. करेक्ट आहे. बरोबर आहे.
सो मला खूपच मजा आली आणि डेफिनेटली असं वाटत की फर्स्ट टाइम डिरेक्टर आहे, पण मला असं झालं की मी पण कधीतरी पहिल्यांदा काम केलंय, त्यामुळे it's all about <laughs> but it's all about chances and opportunities, right?
करेक्ट. आणि पहिल्या कामातनच तू सिद्ध केलंस की अवॉर्ड मिळालाय तुला. Yes. खरंय.
जे मला असं वाटतं गौरवने सोनं केलंय, म्हणजे त्याच्यापेक्षा वर, बट आणि तोही आता खूप प्रेशरमध्ये आहे कारण पहिली फिल्म आहे आणि मोर फिल्मपेक्षा खूप जास्त आहे त्याच्यासाठी, इतकी वर्ष असं धरून ठेवलं होतं, ते आता फायनली लोक बघणार आहेत.
खरंय. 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 बरोबर. खरंय. फायनली येत.
So I am very excited and happy for him.
Lalit.
मला खूप मजा आली त्याच्याबरोबर काम करायची आणि आमचं काहीतरी एक गोष्ट आहे जी मला वाटतं की अंडरस्टँडिंग लेवलला ती खूप चांगली मॅच झाली.
हम्म.
आम्ही दरवेळेला एका सेम पॉइंटवर असू किंवा अग्री करू असा मुद्दा नाहीये. कदाचित आम्ही डिसअग्रीमेंटमध्ये सुद्धा असू, पण तरी सुद्धा ती समज आणि एकमेकांना समजून घेण्याचं काहीतरी एक चांगलं जुळून आलं तर मी खूप लॉंग असोसिएशन बघतोय गौरवमध्ये, की मला फक्त ते एका सिनेमापुरतं मर्यादित नाही राहायचंय.
हम्म. हम्म. वा. खरंय.
मला असं काहीतरी मी बघतोय की ह्या जोडीची जर फिल्म येत असेल, जशी ह्या जोडीची फिल्म आल्यावर लोकांना जी आता उत्सुकता निर्माण झाली, तसं गौरव आणि मी असं एक काहीतरी जर त्या असोसिएशन मधून जर तयार होत असेल, होऊ शकत असेल, तर I am looking forward about it.
येस. <laughs> हम्म. हम्म. खरंय. आता गणपती उत्सव सुरू आहे आणि त्या प्रश्नाकडे मी येतोय. गणपती बाप्पाकडे दोघंही काय मागणं मागाल?
मी नास्तिक असल्यामुळे मी काही तसं मागणार नाही. मला या उत्सवातली एनर्जी खूप आवडते, मला वातावरण खूप जास्त आवडतं.
हम्म. हम्म, हम्म.
मी मला चित्रकलेची आवड आहे, तर लहानपणी मी फक्त गणपतीचे चित्र काढायचो आणि वेगवेगळे, आणि मला खूप आवडायचं.
बर.
म्हणजे खूप वेगवेगळ्या पद्धतीचे मी हे करायचो, कारण मला खूपच इंटरेस्टिंग वाटायचं ते सगळं हे करणं. आणि मला वाटतं लहानपणी या आरत्यांमध्ये सहभागी होणं, या सगळ्या गोष्टी पण मी भरपूर केलेल्या आहेत.
हम्म. एकत्र येणं महत्वाचं.
एकत्र येणं खूप महत्वाचं आहे, ती एनर्जी खूप महत्वाची आहे. आम्ही ते मखर एकत्र बनवायचो बिल्डिंगमध्ये असताना, अं, कल्याणमध्ये जेव्हा मी राहत होतो तेव्हा, तेव्हाही उल्हासनगरला राहत होतो तेव्हाही या सगळ्या गोष्टी.
हम्म.
तर ते वातावरण जे असतं ना, ते ज्या कारणासाठी जे सुरू झालं होतं, मला वाटतं की ते खूपच चांगल्या रीतीने आपण आत्मसात केलंय आणि त्यामुळे खूपच इंटरेस्टिंग वातावरण असतं.
बरोबर. बरोबर.
तर ती एनर्जी, मला वाटतं त्या एनर्जीत आमचा सिनेमा रिलीज होतोय, तर ती एनर्जी घेऊन आम्ही पुढे जाऊ आणि त्याचा आम्हाला नक्कीच सपोर्ट मिळेल.
येस. नक्कीच. ऋता?
आता ह्या दहा दिवसात खूप लोक त्याच्याकडे खूप मागतात, त्यामुळे मला एवढं प्रेशर नाही द्यायचं त्याला.
हम्म. <laughs>
मला एवढंच माहितीये की जे कारण माझा जन्म ह्या दहा दिवसांमधलाच आहे, म्हणजे त्यामुळे बाप्पा माझ्यासाठी कायमच स्पेशल आहे.
हम्म. हम्म.
माझ्या लहानपणापासून घरी येतो, अं, म- त्यामुळे मी एवढंच म्हणेन की त्यांनी लहानपणापासून, त्याच्या आधीपासून तो बघतोय मला, त्यामुळे अं, आमची जी फिल्म येते त्याचं I am sure की ती लोकांपर्यंत तो पोहोचवेल, एवढंच.
हम्म. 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 नक्कीच.
मी काही मागणार नाहीये त्याच्याकडे, कारण मला माहिती आहे तो आहे. So yeah,
तो आहे. आणि आपणही शुभेच्छा देऊया की Aarpar चित्रपटाला खूप चांगलं यश मिळू दे, प्रेक्षकांचा प्रतिसाद उत्तम लाभू दे, लोकमान्यता आणि राजमान्यता दोन्ही मिळू दे.
thank you,
आणि आपण सांगूया की स्वामी कृपा क्रिएशन्सला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्हा दोघांनाही आणि तुमच्या संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा.
thank you.